नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज तारीख आहे 28 सप्टेंबर 2025. मी आलेलो आहे आता फुलबाजार येथे आणि फुलबाजाराचा रेट जे आहे ते आपण जाणून घेणारच आहोत, परंतु त्याच्या आधी मी तुम्हाला दाखवतो इथे पुराची तीव्रता. जे पूर आलेला आहे नाशिकला, प्रचंड असा पाऊस चालू आहे. 2 ते 2 दिवसापासून कंटिन्यू पाऊस चालू आहे आणि बघा किती पाणी वाहत आहे, धो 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 पाऊस चालूच आहे. आणि हे बघा किती पाणी आहे बघा. आणि नाशिकचं जो मोजमाप ठरलं जातं पुराचं, ते दुतोंडा मारुती जो आहे गोदाकाठी आपल्या त्याच्या तो किती बुडला त्याच्यावरून ठरवलं जातं. तर तो दुतोंडा मारुती तो दिसेनासा झालेला आहे आता. सो याच्यावरून तुम्हाला पूर पाणी किती वाहत आहे इथे याची कल्पना येईल. हे बघा, इथे छोटं मंदिर आहे, ते पण पूर्ण पाण्याखाली गेलेलं आहे. मंदिरं पूर्ण पाण्याखाली गेलेले आहे, पाहू शकतो. सो खूप पाणी आहे. हे बघा, या साईडला पण पाणी बघू शकतो आपण. आणि जो फुल बाजार जो आहे आपला इथपर्यंत भरतो बरं का. जो फुल बाजार आहे आपला तो इथपर्यंत भरतो या साईडला सर्व. इथे झेंडूची पूर्ण लाईन असते, परंतु ती आता पूर्ण इकडे शिफ्ट झालेला आहे. ह्या काही पुलावर आहे आणि काही जो आहे तो त्या साईडला रोडवर भरलेला आहे. सो आपण जाणून घेणार आहोत. सर्वांनीच काळजी घेणं आवश्यक आहे फार, जो पाणी आहे पडतं त्याचं. आणि त्यातच आपले जे शेतकरी बांधव आहे ते फुलं घेऊन आलेले आहेत आपले फुल विक्री करायला. सो आपण आता जाणून घेणार आहोत काय बाजारभाव होते आजचे. आणि काल तर तोड झालीच नसेल पावसामुळे, सो त्याचं काय इम्पॅक्ट आहे ते पण जाणून घेणार आहोत. बघूया आपण आता पुलावरचा आपण बाजार कव्हर करणार आहोत आज. बेल देखील आलेले आहेत आज सोमवार असल्यामुळे. दादांकडून बाजार भाव जाणून घेऊया झेंडूचे. झेंडू काय भाव आला होता दादा?
250 रुपये.
किती?
250.
250 रुपये. आज भाव वाढलाय.
200-250 आहे चालू आहे.
200-250 भाव वाढलेला आहे, कारण की तोडच नसेल ना काल.
हा, पाणी पावसामुळे तोडायला जमत नाही.
बरोबर. किती असेल हा? किती किलो असेल?
5 किलो पॅकिंग आहे, 5 किलो.
अच्छा, म्हणजे थोडं काल परवापासपेक्षा थोडं जो भाव जो आहे तो आजचा वाढलेला आहे, बरोबर ना?
हो, बरोबर.
काल तोड नाही आहे आणि पाऊस पण आहे, आवक कमी असेल आज.
पावसामुळे जमत नाही. आवक आहे पण वल्ला माल.
ओला माल आहे, ओला माल आहे. तरी काय रेंज चालू आहे आज झेंडूची?
आज 200 ते 250 पर्यंत आहे.
सर्वीकडे?
हो.
बर. सो ही आहे आजची झेंडूच्या मार्केटची परिस्थिती. आपण इतरही बांधवांकडून जाणून घेणार आहोत काय बाजारभाव ते. आज बेलाची चांगली आवक आहे, कारण की आज आहे महादेवाचा वार सोमवार. सो महादेवाला आपण बेल पान वाहत असतो. आणि हे सर्व जे आजी ताई आहेत त्या बिचाऱ्या पूर्ण अशा डोंगराळ भागातून येतात, पहाटेच येतात. पहाटे म्हणण्यापेक्षा रात्रीच येतात 2-2.5 वाजता. सो इकडे पण काही ॲक्च्युली थोडंसं याच्यावर कंट्रोल केलं पाहिजे. हॉर्न जे वाजवतात ना एवढे, काही गरज नाही आहे. समोर दिसतंय आपल्याला गाड्या आहे, आपण हॉर्न वाजवून पण काही असं विशेष होणार नाही आहे. जे ध्वनी प्रदूषण आहे, आपलं जे प्रदूषण आहे ते टाळलं पाहिजे. ठीक आहे.
आजींना विचारू आपण कुठून आल्यात. आजी कुठून आल्या हो? पिंपळगाव. अरे बापरे, किती वाजता आल्या होत्या? 3 वाजता पहाटे. पावसात गाडीने आल्या? हा, गाडीनेच याल, पण एवढ्या पावसात पण आल्या बुवा असं पाहू शकतो. बघा, तुम्हाला जसं बोलल्या, खूप दुरून दुरून येतात हे लोक. झेंडूचा जो आहे आपण बाजारभाव जाणून घेतलेला आहे आज. झेंडू काय भाव लावला?
डायरेक्ट पिशवी काय तुम्ही?
बरं बरं, 40च्या वाट्याप्रमाणे पण दिले जातात. हे जे आहे ते केळीचे पानं आलेले आहेत, पूजेसाठी लागतात ते. आणि हे मला ना हे अट्रॅक्ट करते आज ॲक्च्युली, एवढे मोठे हार. आपण जाणून घेऊया त्यांचे काय रेट्स असतात आज. किती छान हार बनवलेले बघा, जबरदस्त हार आहे हो. दादा काय कितीला येतो हार? पहा किती मस्त हार आहे देवीसाठी. कितीला आहे?
2000.
2000. किती वेळ लागतो बनवायला?
क्या बोला?
कितना टाइम लगता है बनाने को? हाँ, 2 घंटा. हाँ? और कौन सा कौन सा फूल है? झेंडू, गुलाब, ये कौन सा है?
हाँ, 70.
शेवंती. और ये लगाते हैं आप? हाँ?
ये इसका बना रहा है.
अच्छा, बना रहे हैं. हे बघा बनवताय, क्या बात है, जबरदस्त असं बनवता येते. कष्ट फार आहे. सो 2000 में देते हैं आप. चलो धन्यवाद. आज आपण पुलावरचं मार्केट कवर करतोय. थोडे थोडे वेगळे आहेत रेट्स, आपण जाणून घेऊया. काय केळीचे पानं कसे दिले?
50चे 5 दिले.
50चे 5. 50चे 5, पण पान मोठं होतं. आहे त्या माळा पण असतात इथे. आज वरती आलेलो आहे आपण, जे फुल बाजार जो भरतो पुलावर, तिथे अजून देखील काही जाणून घेणार आहोत बाजार भाव. काय भाव?
120 किलोला 100.
किलोला 100. लिली 160 रुपये.
160 रुपये.
आणि हे
120 किलोला 100.
किलोला 100. काय आज पावसाचं काय वातावरण आहे?
आली का रिक्षा काढली का?
हा जो कंटिन्यू पाऊस चालू आहे त्याचा काय इम्पॅक्ट झालेला आहे बाजारावर? भाव कमी झालाय का जास्त पावसामुळे?
16.
का दादा, पावसामुळे भाव कसा आहे आज?
तरी अजून काही एवढं खासी नाही आहे, तेच रेंज मध्ये.
रेंज तीच आहे. आठवडाभर पूर्ण तशीच होती का?
पावसामुळे प्रॉब्लेम आहे सगळा.
बरं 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 बरं, वाढला नाही.
पाऊस आज सांगितलं.
झेंडू काय भाव आहे?
जडू 300 रुपये.
भाव वाढला आज. <laughs> हां, आणि गुलाब?
भाव वाढला. गुलाब काय 40 आहे, 60 आहे.
बोर्डेक्स.
बोर्डे.
झेंडूचा आज जो बघितला तो बाजार भाव वाढलेला आहे. ताईंकडे बघूया आपण काय भाव आहे. इथे चांगली पिशव्या आहे त्यांच्याकडे. इथे लास्ट बघूया काय भाव दिला. 350 रुपये. बरं बरं बरं. नाही, सो आज आपण जाणून घेतलेले आहे नाशिक फुल बाजार भाव जे आहेत, पावसाचा काय इम्पॅक्ट आहे. सो आज तारीख होती 28 सप्टेंबर 2025. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्त तर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याची तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद.